नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शोम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अनुषा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मागच्या साईडला बसलो कारण दुपारची वेळ आणि गरम खूप होता. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आपण आता केलं. तर ह्या व्लॉगमध्ये तुमका बघूक भेटणार की कोकमा कशा प्रकारे बनवले जातात, की रतांबे आणल्यापासून कशा प्रकारे फोडतात वगैरे आणि काय काय प्रोसेस आहे ती संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक भेटलेली आहे. तसंच संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि नवीन कोण असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू विसरू नका. जास्त करून सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, जेणेकरून लोकांना ही माहिती भेटतात. थोडक्यात माहिती सांगतलो, जास्त काय असं म्हणजे मोठी नाही. तर आता मागच्या साईडला बसलो, आता फुडल्या जाऊ आणि त्याच्यानंतर मग भारतीयाच्या मागच्या साईडला जाऊया. तिकडे कोकमा वगैरे बनवतात, ती कशा प्रकारे बनवते ती दाखवते तुमका आणि चांगली थोडक्यात माहिती देऊची प्रयत्न करते. तर संपूर्ण ब्लॉग नक्की बघा. तर मित्रांनो, काल पाऊस पडलो रात्री आणि आता बघा ऊन कसला पडला. दुपारचे वाजले आहेत साडेतीन. कपडे वगैरे इकडे सगळे सुकत घातलेले आहेत. कालच्यासारखा सेम माहोल आहे. यश इकडे काय या मिरच्या सुकत घातल्या नाही. कधी जातलास कुटूक?
हा
कधी कुटूक जातलास?
आमची आहे काकीची.
मग तुमच्या कधी झाली हो?
आज.
कोण गेला घेऊन मसाले बनवून? ये खाली. काय करत काय होतं?
काय ती
टी व्हीच बघ. आणि अभ्यास शाळेत दिला नाही ना अभ्यास यावी? मजा अरे तुमची. ते बघा बॅट पण आमच्याकडे सुकत घातले ना कोणी, काल भिजली ती. कोकमा वगैरे. आणि ऊन लागला कडक. काल रात्री जोराचा पाऊस होता, लाईट वगैरे गेलेली. तो पण ब्लॉग आपण टाकलं, बघितलं असेल तुम्ही, नाही बघितलं असं जाऊन बघा. ह्या काय म्हणतात, हे कसले बियो ते यश?
ह्याच्या
काय ह्याचो?
कोकमाची बियो.
रतांब्याचे बी
हा येतांब्याची.
<laughs> कोकमाचे. कोकमा कशाक म्हणतात? जेव्हा रतांबे फोडून वगैरे बनवून होतात तेव्हा. आणि हे बघा सगळीकडे आकडे घातलेले आहेत, कारण ढोरा वगैरे येत नाही. ढोरा म्हणजे कोण बैल वगैरे येत नाही म्हणून दोन्ही साईडने. हे बघा. तर आता आम्ही जातो भारतीयकीच्या इकडे, बघूया भारतीय. तर आता आम्ही इलो भारतीयकीच्या मागच्या साईडला येतो आणि बघूया काय करतो ते सगळेजण. आई पम्या का इकडे बघा रतांबे घेऊन संसार बसले फोडूक. कालच काढले नाही, काल नाही झाले दोन तीन दिवस. काल सुकत घातलेले नाही, काल रात्री पाऊस पण इलो. त्याच्यानंतर आता हे आज काढून आणले नाही वाटतं परत. बागा येतात रतांब्याची. आणि एका फोडूक आणलेल्या माणसाकडे बघ हे बसलो जाऊन. फोड आता कशा बघा कसे रतांबे फोडतो.
थांब काय देते तुका फोड.
<laughs> किती आहेत बघा.
हम्म, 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 हम्म. आणि पहिली तिकडे होती ना त्या साईडला, तर हय काय नाही बाहेर पावसात परत आतमध्ये घेतलास.
हम्म. बाहेर घेतली. हो.
आणि पाठीमागे ह्या केल्यानी या काय भरल्याने, लाकडं भरल्यानी
परत आतमध्ये बाहेर येत ना,
लाकडं.
काय
हिरो येत ना, त्याका कोबो करूक टाकणार.
केल्यान त्यांना. हिरो येऊन कोबो करतो,
आणि हिरोईन
झोपतली गप येऊन मला नाही म्हणतली मी जाते बाहेर. <laughs>
हिरोईन तुमच्या घरात
हम्म फिरत तकड नाही काय परत घे फोडूक कशा हात पण ह्या होतत नाही ना.
काय
भारतीय की सांगे काहीतरी नाही, त्या दिवशी विसरलं विसरलं म्हणजे येवकत नाही. तर आता आपण बघूया रतांबे कशा प्रकारे फोडतात ते. तर भारतीय इकडे बघा, जे हिरवे रतांबे आहेत ते बाजूक काढून ठेवतं. तर असे
हिरवे बाजूक काढायचे आणि इथे आता एक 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 वाढायचो त्याच्यात.
तर बघा कसा काय बनवतात रतांबे, रतांबे बोलते कोकमा.
त्याच्यात टप ठेवतो.
हे बघा अशी घेतले नी की चार पाच भाग करायचे आणि जो बियो तो टाकून ठेवायचो.
हम्म. बियो टाकून ह्याच्यात टाकायचो भांड्यात.
म्हणजे आता कसा करतलास तुम्ही ह्या बनवतास
हे आता सगळे फोडून जायचं, याच्यात बी ठेवायची आणि रात्री याच्यात मीठ टाकायचं बियात ना.
कशात बियात ना?
हा, बियात मीठ टाकलं ना का सकाळी त्या बियो बाहेर काढून ठेवायच्या आगळातले आणि मग ते जरा कुस्करायचे आणि मग बियो बाहेर काढून चेपून ठेवायचे.
अच्छा, मग आता या कोकमाचं आपल्या किती दिवस सुकवतलास हे आता?
हे कोकमा सुकूक तीन दिवस लागतात पहिली, आणि आगळातली चार दिवस.
हां, मग त्याच्यात आपण काय घालत नाही
नाही, मीठ टाकायचा फक्त आगळात.
कोकमात? कोकमामध्ये म्हणजे आता समज आता ही आपण काढलं आगूळ
हो. हा, ह्याच्यात हे आगूळ बियांचा आगूळ काढणार ना, त्याच्यात फक्त मीठ टाकायचं आणि मग ती आगळात टाकायची कोकमा.
त्याच्यात बुडवायचे. अच्छा वेगळा. हां, मग आणि नंतर मग त्याला सुकवायचं.
हा, आणि मग त्यांका सुकवायची चार दिवस.
मग आता कोकमा पण होतली आपली आणि आगूळ पण होतला.
हा, आणि आगूळ पण होणार.
आणि जो बियत त्यो
बियात ते सुकत घालायचं आपण नंतर.
त्याचो काय फायदो?
त्याच्यानंतर मग सुकले काय ते चेचायचं आणि त्याची बी काढायची आतली आणि ते मग इकूक द्यायचं.
हां, आणि तेल पण काढतात ना?
तेल पण काढतात, मुठियाल काढतात, काढणारी असतात ती.
अच्छा, मुठियालचा कशात तरी उपयोग होता ना?
मुठियातले तर वडे पण करतात मुठियाला.
औषधी असतं.
औषधी असतं, औषधी. तर हे बघा अशा प्रकारे याचे फायदे आहेत भरपूर. आणि आता कोकमाचे
या कोकमांचे भरपूर फायदे आहेत, फक्त ही नकरुडा सोडून त्याचा सगळा फायदो आहे.
वरचं, हां जे वरती म्हणजे ह्या असताना वरचं ह्या काढायचा, ह्याचो काय फायदो नाही.
हा, ते सोडून त्याचा सगळ्याचा फायदो आहे. हम्म, ते काढायचं, त्याचा फायदो नाही.
ह्याचो पण फायदो हा, ह्याचे दोन भाग करून हां.
हा, त्याचा पण फायदो आहे. त्याचे दोन तुकडे करायचे आणि सुकट टाकायचे.
हे बघा अशा प्रकारे बनवतात कोकमा. हे बघा मम्म्याकाने इकडे भरपूर काढून ठेवला.
हात ह्या होतात ना, पण थंड पडत असतील.
हम्म.
तर अशा प्रकारे ही कोकमं बनवली जातात. तसं ह्या आणि तीनशे रुपये किलो होत. आता आगोळ पण म्हणता, ज्यूस पितो आपण तर कोकमाचो रस, सोलकढी,
हम्म.
सोलाची कढी. सोला म्हणजेच कोकमा नाही, सोला म्हणजेच कोकणा ना, कोकमा.
आता पावडर करू म्हणतो सोलाची कढी.
हम्म. हम्म.
सोलाची कढी, आगळाची कढी.
हम्म, असं. तर आता आमच्याकडे भटजी जेवण असतं तेव्हा बनवतले.
हम्म.
तर हे बघा अशा प्रकारे
त्या नानू काय
बनवले जातात कोकमा.
कॅन खेका एक पेलो नेलं तरी कितीतरी वाट.
तर आता तोपर्यंत हे थोडा वेळ बसाया
दगड अगोदर पेटी घेऊन येऊन सांगा होती.
कोणा.
हम्म.
आणि ह्या वर्षी ह्या आंब्याक काही धरलत नाही या कलमाका, एक वर्ष आड आंबो आयो कलम सॉरी. तरी बरेच आंबे आणि भेटतात. यश म्हणता यावर्षी आंबे नाही आहेत म्हणून. काय हो फेकताय तू? बघू गेलेलो वरती,
रायवळ मरणाचे
येऊ सांगता नाही म्हणून.
मरणाच्या रायवळ. हम्म. याला.
खोटा लय बोलता पण हल्ली.
टरंग भरून आणशी. मग टाइम नाही, नाही तर मी आडीच घालणार आणून.
त्याच्या घराजवळ बघलं ना आंबे किती असते.
आता बघा ए काजी होते यावर्षी, आता ते नाही म्हणतले होते हो.
खं नाही,
बघितलं एक किती खोटा यश बोलशील ना तू.
त्याच्या पप्पाने किती आणले ते विचार.
काय काला
त्याच्या पप्पाने किती कप आणले ते विचार.
किती घेऊ ऑनलाईन रे?
सात वेळा आणली मी.
सात नाही, पाच वेळा.
मग झाले
मग झालेत ना सात पाच म्हणजे.
पाच सात किती आले? अकरा. मग
आंघोळ पण करूची अजून,
आंघोळ चौकात संध्याकाळी
गरम होता मरणाचा.
सातला आंघोळ करायची. मी सातलाच करते,
तुम्ही दोन टाइम तीन टाइम करतास
मी कधी करते.
बरं.
मग काय गरम पाणी नको, काय नको. जे जायचं धब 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 ड्रमातला घ्यायचं आणि मांडी घालून बसायचं आणि रप्पा रप रप मग आहे.
<laughs>
बाबल्या करतो टोप देतात मी याला, त्याच्यात पुचू पुचू करताना येत.
नाही.
होय यश.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये बघितलं असाल की कशाप्रकारे कोकमं बनवली जातात, जे रतांबे हाणल्यापासून कशाप्रकारे फोडतात वगैरे आणि काय काय म्हणजे प्रोसेस आहे ती ह्या व्लॉगमध्ये तुमका बघू भेटली असतात थोडक्यात. तर व्लॉग कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आणि या कोकमांची म्हणजे किंमत तुमका माहिती आहे, आता तीनशे रुपये किलो चालू आहे. कोणाक हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा किंवा आपल्या इंस्टाग्राम पेजवरती जरी तुम्ही डी एम केलं तरी नक्की रिप्लाय भेटतात. तर कणकवली झिरो सेवन हे आपला Kankavalkar झिरो सेवन हे आपला इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावरती जाऊन पण तुम्ही मेसेज करून सांगू शकता कोणा हवा असाल तर. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्यावा. चलो बाय बाय.